नमस्कार, आपण पाहत आहात Star One Maharashtra News, जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.
ब्रिटिशांनी बेलापूर सिंडिकेट कंपनीसाठी एकोणावीसशे अठरामध्ये अधिग्रहित केलेली तालुक्यातील सात हजार तीनशे सत्याहत्तर एकर जमीन मूळ मालकांच्या वारसांना देण्याचे आदेश उच्च न्यायालयाचे औरंगाबाद खंडपीठाने बुधवारी दिले. जमिनीच्या मागणीसाठी लढला गेलेला राज्यातील हा सर्वात जुना लढा मानला जातो. हा आकारी पडित शेतकऱ्यांच्या नावाने हा लढला गेलाय. न्यायमूर्ती आर घुगे यांनी वाय जी खोब्रागडे यांच्या खंडपीठाने याबाबत आदेश पारित केलाय. या आदेशामुळे मूळ मालकांच्या बारा हजार वारसांना त्यांच्या जमिनी परत मिळणार आहे. शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष अजित काळे यांनी याचिकाकर्त्यांच्या वतीने विनामोबदला काम पाहिले व त्यांच्या हक्काच्या जमिनी त्यांना मिळवून दिल्या. त्याबद्दल श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव, मुठेवाडगाव, माळवाडगाव, खानापूर, ब्राह्मणगाव, वेताळ, शिरसगाव, उंदीरगाव, निमगाव, खैरी या गावातील शेतकरी वर्गाने ॲडव्होकेट अजित काळे यांची खोकर फाटा ते माळवडगाव डीजे लावून भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच जेसीबीच्या साहाय्याने गुलाल व फुलांचा वर्षाव करण्यात आला. ॲडव्होकेट अजित काळे यांनी माळवडगाव येथील आई जगदंबा चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतला. तसेच नऊ गावातील शेतकऱ्यांची त्यांचा सत्कार करून त्यांचे आभार व्यक्त केले. तसेच ॲडव्होकेट अजित काळे शेतकरी संघटना यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानले. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने, श्रीरामपूर, अहमदनगर.
सर्वप्रथम नौगाव आकारी पडित शेतकऱ्यांचे मी अभिनंदन करतो. काल उच्च न्यायालयामध्ये एक ऐतिहासिक असा निर्णय झाला आहे की ज्याच्यामध्ये एकशे सहा वर्षापासून जो प्रश्न प्रलंबित होता तो प्रश्न मार्गस्थ झालेला आहे. उच्च न्यायालयाने काल निर्णय देऊन आकारी पडित जमिनीसंदर्भात कायदा दुरुस्त करून आठ आठवड्याच्या आत याची अंमलबजावणी सुरू करण्यासाठीचे निर्देश काल दिले. स्वातंत्र्य झाल्यानंतर मिळाल्यानंतर आज जवळपास अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर हा एक सुवर्णयोग या माध्यमातून आला आहे. सात साडेसात हजार एकर जमीन नऊ गावामधली ही ब्रिटिश शासनाने जी घेतलेली होती ती जमीन आज उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे सगळ्यांना मिळते आहे. त्याचा एक आनंद, त्याचा एक अभिमान आणि शेतकऱ्यांचं झालेलं हे सगळं काम याच्याबद्दल एक समाधान वाटतंय. संघर्ष तर चालू राहणार आहे. काल जो निर्णय झाला त्याच्यामध्ये जवळपास साडेसात हजार एकर जमीन जी शेतकऱ्यांना मिळणार आहे, गेल्या शंभर वर्षामध्ये खूप काही रेव्हेन्यू चेंजेस झालेले आहेत, खूप काही बदल झालेले आहेत आणि ते बदल शासकीय दरबारी आपल्याला नोंदवायचे आहेत किंवा त्याच्या संदर्भातली माहिती द्यायची आहे की जेणेकरून ह्या जमिनी सुलभपणे शेतकऱ्यांना कसायला मिळतील आणि त्याच्यासाठी श्रीरामपूरमध्ये शेतकरी संघटनेचं जे माझं कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये आम्ही एक टीम अशी नियुक्त करतोय की ज्या ज्या शेतकऱ्यांना काही अडचणी येतील त्यांचे सगळ्या अडचणी सोडवण्याचं काम तिथं होणार आहे. याच्यामध्ये वैयक्तिक जे काही इश्यू असतील त्याच्यामध्ये शेतकरी संघटना किंवा अजित काळे म्हणून मी कोणताही सहभाग नोंदवणार नाही. पण ज्या ज्या ठिकाणी सामाजिकदृष्ट्या सार्वजनिकदृष्ट्या अडचणी निर्माण होणार आहेत तिथं शेतकरी संघटनेची टीम, वकिलांची टीम या सगळ्यांना मदत करणार आहे. कायदा तयार झाल्यानंतर नव्वद दिवसाचा अवधी हा कायद्यामध्ये नमूद आहे की नव्वद दिवसात आपल्याला आपल्या जमिनीचे दावे करायचे आणि त्याच्यामुळं तुमचा जो काही म्हणणं आहे ते म्हणणं नव्वद दिवसामध्ये श्रीरामपूर तहसील कार्यालयात आपल्याला नेऊन द्यायचं आहे आणि त्याच्यासाठीचे कागदपत्राची चाचपणी करण्यासाठी तुम्हाला शेतकरी संघटनेच्या कार्यालयात यावं लागेल किंवा ज्या माणसाकडे ही कागदपत्रे उपलब्ध आहेत त्यांच्याशी संपर्क करून तुम्हाला हे काम करावं लागेल. मला असं वाटतं की हा जो काही क्षण आज पाहायला मिळतोय त्याला आपल्याला आनंदाच्या स्वरूपात समाजामध्ये पूर्ण ताकदीने त्याला न्यायचं आहे आणि त्याच्यामुळं प्रत्येकाने माझी विनंती राहील की नऊ गावातील शेतकऱ्यांनी एकमेकाला मदत करून कशा या जमिनी आपल्याला परत मिळतील या संदर्भात काम करायचं आहे. शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी बऱ्याच काही गोष्टी केल्यात. माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी चांगल्या झाल्या त्याच्यातली ही एक प्रमुख गोष्ट मी मानतो की माझ्या माध्यमातून मी एक निमित्त असू शकतो या विषयाला, त्या माध्यमातून लोकांना त्याचं समाधान एक न्याय मी देऊ शकलो. मित्रांनो, फक्त एकच लक्षात ठेवा की संघर्ष करा, संघर्ष करायला शिका, संघर्ष केल्यानंतर सगळं मिळतं आणि त्याच्यामुळं आयुष्यामध्ये संघर्षाशिवाय दुसरं काही नाही आहे. यश शंभर टक्के मिळतं, प्रामाणिकपणा असायला हवा.
आतापर्यंत ज्या इलेक्शन लागायचे, विधानसभा आल्या की आकारपडीचा प्रश्न यायचा, त्यावेळेस काय भावना आहे आपली, काय भूमिका, काय वाटतंय तुम्हाला यावेळेस?
नाही, आता मला वाटतं तुम्हाला आश्वासन कोणी द्यायची गरजच राहिलेली नाही. आता ते आपणच आश्वासन पूर्ण केलेलं आहे. आणि मला वाटतं की विधानसभेला जेवढा गुलाल उधळला गेला नसता तेवढा आज सगळ्या शेतकऱ्यांनी, गोरगरीब शेतकऱ्यांनी उधळला आहे आणि आनंदोत्सव साजरा केलेला आहे. मला वाटतं की आता विधानसभेमध्ये जे कोणी उमेदवार असतील त्यांना विनंती करेल की बुवा इथं आता दुसरा महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न आहे, तो लावून धरायला पाहिजे आणि साखर कारखानदारीचा खूप मोठा प्रश्न आहे, तो एक लावून धरला तर कदाचित मला वाटतं विधानसभेच्या निवडणुका त्या माध्यमातून व्हायला हव्या.
आपली काय तयारी विधानसभेची? आपण इच्छुक आहात का?
आता हा असा अवघड प्रश्न आहे. माझी तर इच्छा खूप आहे, पण अडचण अशी की आपला मतदारसंघ राखीव आहे, त्याच्यामुळं तो काही विषय नाही आहे. पण जर संधी मिळाली तर आमच्या संघटनेचा माणूस आम्हाला देण्याचा आमचा मानस आहे. राजकीय परिस्थिती काय होती त्याचा आम्ही अभ्यास करू आणि निर्णय घेऊ.